या ग्रामीण संघातून आज आमच्या वाकळण गावातील स्टार केतन म्हात्रे हा सुद्धा अशाच स्पर्धा खेळूनच घडलेला आहे.
सेवक अध्यक्ष, एक जबरदस्त क्रिकेटर सचिनजी सुरेशजी पाटील हे त्यांचं सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये जीवनदादा वालीलकर यांचं एक खूप मोठं नाव आहे आणि मनपूर्वक सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत करू.
स्पर्धेमागचा उद्देश एवढंच आहे की ग्रामीण भागातील खेळाडूंना वाव मिळावा.
अ, स्पर्धा आणि शरदचंद्रजी पवार अ, साहेबांविषयी म्हणायचं झालं तर क्रीडा क्षेत्रावरती पवार साहेबांचं फार प्रेम राहिलेलं आहे. अ, बारामती नाही, संपूर्ण महाराष्ट्रभर कुस्ती असेल, क्रिकेट, बीसीसीआयचे I think अध्यक्ष देखील होते पवार साहेब. इथे ओव्हर फॉर्टी म्हणजे फॉर्टी प्लसच्या आठ टीम्स आहेत. अ, आदरणीय अध्यक्ष अर्जुनभाई पाटील जे काटेरीचे आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली या आठ संघ या स्पर्धेमध्ये खेळतात आणि
जनतेला आवाहन करतो की खेळा, संघटित व्हा, एकत्र या.
सर्व क्रिकेट आज फोर्टी प्लस क्रिकेट कुठेतरी दहा वर्ष बसलं, त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं फोर्टी प्लसची संघटना निर्माण झाली.
याच्यामध्ये आपसामधला जो भाईचारा आहे तो पण आपला वाढू शकतो.
पाटील.
बत्तीस टोटल रेग्युलरचे संघ खेळतात. विनोददादा पाटील जे आमचे अध्यक्ष आहेत रेग्युलर क्रिकेटचे कल्याण डोंबिवलीचे.
आणि आम्हाला इथे समालोचन करण्याची जी संधी दिली, खऱ्या अर्थानं आमचे सचिन दादा असतील, जीवनदादा वालीलकर असतील, एक जबरदस्त मोठं नाव आहे. कारण की राजकीय नाही तर त्यांचा सामाजिक कार्यामध्ये मग कुठली पण मदत असो, दादा नक्कीच आमच्या सोबत असतात. आणि तुमच्या सिद्धेश्वर वार्ताला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि चौदा गाव म्हटलं तर तुमचं दादा खूप प्रेम आहे चौदा गावावर, कारण की तुमच्या न्यूज आम्ही प्रत्येक पाहत असतो.
टेनिस स्पर्धेच्या निमित्ताने सर्वजण संघटित होऊन निर्माण करू भाईचारा, आयोजक जीवनशेठ वालीलकरांनी संघटित होण्याचा दिला इशारा. सर्वोत्कृष्ट समालोचक करण काळन सौरभ पाटलांनी जीवनशेठ वालीलकर, सचिन पाटलांचे उत्कृष्ट नियोजनाबद्दल केले तोंड भरून कौतुक. स्वर्गवासी अनिल दादा प्रतिष्ठान आणि बुलेट ग्रुप दहादा नागाव आयोजित राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष चषक दोन हजार पंचवीस टेनिस स्पर्धेचे नागाव येथील प्रसिद्ध असलेल्या फोर्टी प्लस मैदानावर जबरदस्त असे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा प्रकाश झोतात खेळविण्यात आली. प्रथम बामार्ली व वाकळण संघाची चुरशीची लढत पाहावयास मिळाली. या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेत विजेता व उपविजेता संघास रोख रक्कम व पारितोषिक प्रदान करण्यात येणार, तर उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक करिता विविध पारितोषिक व रोख रक्कम प्रदान करण्यात येईल असे आयोजकांच्या वतीने सिद्धेश्वर वार्ता न्यूजला सांगण्यात आले. नाईट टेनिस स्पर्धेच्या शुभारंभ प्रसंगी अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीस पंडित पाटील यांच्या शुभ हस्ते पुष्पहार व श्रीफळ वाढून वंदन करण्यात आले.
आयोजक जीवन शेठ वालीलकर यांनी दीप प्रज्वलन व क्रिकेट धावपट्टीचे श्रीफळ वाढून पूजन केले. चौदा गाव सर्वपक्षीय विकास समितीचे सरचिटणीस गुरुनाथ शेठ पाटील यांनी बामार्ली व वाकण संघाचा नाणेफेक केला. तर दहिसरचे माजी उपसरपंच चेतन शेठ पाटील यांनी श्रीफळ वाढून टेनिस स्पर्धेच्या शुभ कार्यास प्रारंभ केला. यावेळी फोर्टी प्लस टीमचे कल्याण डोंबिवली अध्यक्ष अर्जुनभाई पाटील यांचे शाल, श्रीफळ व छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती प्रदान करून सन्मान केला. मान्यवरांनी दिली सिद्धेश्वर वार्ता न्यूजला प्रतिक्रिया.
दादा, काय सांगाल? टॉस जिंकलेला आहात, फर्स्ट टाइम फिल्डिंग घेत आहे, कसं अं, प्रत्येक स्पर्धेला तुम्ही चारीमोचित करणार आहात, काय सांगाल?
तो जिंकले आम्हाला बरं वाटलं, पण अं, प्रतिस्पर्धाला कमीत कमी रोखण्याचा प्रयत्न करू आम्ही.
नाही, आव्हान खूप मोठं आहे, कारण अं, ते पण अं, तब्बल अं, खेळाडू म- भक्कम आहेत, त्यांनी खूप अं, परिश्रम घेतलेले आहेत आणि ह्या मॅचसाठी ते म, इच्छुक आहेत.
हो, ते तर आहेच. आम्ही पण अं, प- भरपूर प- या घेतलं आहे, पण बघूया आता, आम्ही प्रयत्न करूया.
समवेत सौरभजी पाटील आहेत, अ, उत्कृष्ट समालोचक आहेत. अ, सन्मान्य महोदय, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. कसं बघताय आज नागावच्या माध्यमातून नागाव टीम स्टेडियमवरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जे जीवनशेठ वालीकर आहेत, कार्याध्यक्ष आहेत कल्याण ग्रामीणचे, त्यांनी छानसं नियोजन केलेलं आहे. एकूण संघ किती खेळत आहेत आणि आपल्याला या जीवनशेठ वालीकर बद्दल काय सांगाल?
सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये जीवनदादा वालीलकर यांचं एक खूप मोठं नाव आहे आणि खऱ्या अर्थानं हे क्रीडांगण म्हटलं तर ऐतिहासिक क्रीडांगण आहे फोर्टी प्लसचं. आणि आज फोर्टी प्लसचे आठ संघ तुम्ही इन ऍक्शन मध्ये पाहताय. उद्यापासून खऱ्या अर्थानं रेग्युलर म्हणजे रेग्युलरला सुरुवात होईल आणि रेग्युलरचा प्लॅटफॉर्म जर पाहिला तर आमचे विनोददादा पाटील असतील, जे अध्यक्ष आहेत खऱ्या अर्थानं क्रिकेट, टेनिस क्रिकेटचे कल्याणच्या प्ले आणि खूप मोठा प्लॅटफॉर्म दिला अध्यक्ष साहेबांना आणि खूप बत्तीस संघ इथे तुम्हाला खेळताना भेटतील आणि आम्हाला इथे समालोचन करण्याची जी संधी दिली, खऱ्या अर्थानं आमचे सचिन दादा असतील, जीवनदादा वालीलकर असतील, एक जबरदस्त मोठं नाव आहे. कारण की राजकीय नाही तर त्यांचं सामाजिक कार्यामध्ये मग कुठली पण मदत असो, दादा नक्कीच आमच्या सोबत असतात आणि त्यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. आणि या स्पर्धेमध्ये जे चाहता वर्गात तुम्ही पाहू शकाल, चाहता वर्ग खूप प्रमाणे आणि तुम्ही देखील इथे आलात, आमची खऱ्या अर्थानं मुलाखत घेतली, तुमचा देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. तुमच्या सिद्धेश्वर वार्ताला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि चौदा गाव म्हटलं तर तुमचं दादा खूप प्रेम आहे चौदा गावावर, कारण की तुमच्या न्यूज आम्ही प्रत्येक पाहत असतो. अशाच प्रकारच्या लोकांपर्यंत माहिती द्या आणि तुम्हाला देखील तुमच्या चॅनलला खूप खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा.
बांधवांनो, आपल्या समोर उत्कृष्ट समालोचक अ, करणजी काळण आहेत. अ, करणजी, आपलं सिद्धेश्वर वार्ता मध्ये स्वागत आहे. कसं बघताय आज जीवनशेठ वालीकर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तुमची आज इथं समालोचकपदी निवड झालेली आहे, तुम्ही समालोचन करणार आहात, कसं बघताय ह्या मॅच कडे आणि किती संघ खेळणार एकूण आणि कसं कौतुक करणार?
अ, खरं तर अ, स्पर्धा आणि शरदचंद्रजी पवार अ, साहेबांविषयी म्हणायचं झालं तर क्रीडा क्षेत्रावरती पवार साहेबांचं फार प्रेम राहिलेलं आहे. अ, बारामती नाही, संपूर्ण महाराष्ट्रभर कुस्ती असेल, क्रिकेट, बीसीसीआयचे I think अध्यक्ष देखील होते पवार साहेब.
आणि क्रिकेट क्षेत्रावरती खरं तर पवार साहेबांचं खूप प्रेम आहे. आणि या पक्षाच्या अंतर्गत जे आमच्या कल्याण ग्रामीण विधानसभेचे कार्याध्यक्ष आहेत जीवनजी वालिलकर साहेब आणि त्याचबरोबर युवक काँग्रेस काँग्रेस अध्यक्ष आमचे सचिन दादा पाटील यांच्याद्वारे या एवन जोडीने या नागावच्या मैदानावरती क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलंय. तिथे ओव्हर फॉर्टी म्हणजे फॉर्टी प्लसच्या आठ टीम्स आहेत. आदरणीय अध्यक्ष अर्जुनभाई पाटील जे काटेरीचे आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली या आठ संघ या स्पर्धेमध्ये खेळतात आणि बत्तीस टोटल रेग्युलरचे संघ खेळतात. विनोददादा पाटील जे आमचे अध्यक्ष आहेत रेग्युलर क्रिकेटचे कल्याण डोंबिवलीचे, त्यांच्या मार्गदर्शनाने एवन जोडी आमची जीवन शेठ वालिलकर, सचिन दादा पाटील यांच्या माध्यमातून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या विभागातील तळागाळातील जे होतकरू खेळाडू आहेत त्यांना प्लॅटफॉर्म आहे, जेणेकरून इथून काही खेळाडू पुढे जात असताना पुढच्या लेवलचं क्रिकेट खेळतील, त्यांना रोजगार मिळेल आणि हे महाराष्ट्रासाठी असतील किंवा मग पुढे जाऊन भारतासाठी देखील. आज जशी मॅच देखील सुरू India versus India versus Australia Champions ट्रॉफीची, आणि इथून आयदर या अगोदर देखील आमचे डोंबिवलीचे दोन लेदर बॉल क्रिकेटर खेळतात, एक अंडर नाईन्टीनचा प्रेम देवकर असेल आणि इंडियन डिसेबल टीम साठी रवींद्र संते असेल, यांना आदर्श मानून आमच्या आणि खेळाडू जातील, हा एकच मोटिव्ह आहे. त्याबद्दल जीवन शेठ वालिलकर आणि सचिन दादा पाटील, शरदचंद्रजी पवार पक्ष या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करेन. या सर्व खेळाडूंना आणि आमच्यासारख्या समालोचकांना ज्यांना प्लॅटफॉर्म दिलाय.
दर्शक बांधवांनो, आपल्या समवेत जीवनशेठ वालीकर आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कल्याण ग्रामीण कार्याध्यक्ष, आणि त्यांच्याच अ, शरदचंद्रजी पवार चषक यांनी अ, टेनिस ब- स्पर्धेचं आयोजन, छानसं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. सरजी, काय सांगाल? आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. छानसं आयोजन केलात, नियोजन केलात आणि संयोजन करताय. कसं बघताय ह्या मॅचकडे आणि एकूण किती संघ आहेत आणि काय काय कुठल्या कुठल्या प्रकारच्या ट्रॉफी आणि स्पर्धेचं प्रथम बक्षीस किती आहे?
सदर क्रिकेट स्पर्धांचे आयोजन हे आमचे चौदा गावचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सचिन पाटील यांच्या
शेवटच्या बॉलवरती चौथा, जिथे चौदा मध्ये तेहतीस धाव्या होत्या, त्यानंतर षटकार आला. आता समीकरण तुमच्या समोर आहे. बारा बॉल तेहतीस धावे, तेवीस धावेची गरज आहे. बारा मध्ये अजूनही तेवीस करायच्या.
कल्पनेतून साकारलेली एक सुंदर प्रतिमा
या स्पर्धेचे आयोजक तुम्ही पाहताय, दमदार दर्जेदार व्यक्तिमत्व, राष्ट्रपती शरदचंद्रजी पवार पक्ष कार्याध्यक्ष कल्याण ग्रामीण विधानसभा तथा राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये दादांचं मोठं नाव तुम्ही पाहता.
स्पर्धेचं एक आयोजन केलेलं आहे. आणि सदर स्पर्धा आयोजन करण्यामागे आमचा एकच हेतू आहे की आपल्या ग्रामीण भागातील खेळाडूंना खेळण्यासाठी वाव मिळावा आणि चांगले प्लॅटफॉर्म त्यांना या स्पर्धेमार्फत देण्याचे आम्ही प्रयत्न करत आहोत.
जीवन दादा गगनाबा वालिलकर, त्यानंतर चौदा गाव राष्ट्रपती शरदचंद्र पवार पक्ष युवक अध्यक्ष, एक जबरदस्त क्रिकेटर सचिनजी सुरेशजी पाटील हे त्यांचं लाडक्या यजमानी पूर्ण दहा सरकार बुलेट ग्रुप तुमचं सर्वांचं मनपूर्वक सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत करू.
आणि या ग्रामीण संघातून आज आमच्या वाकळण गावातील स्टार केतन म्हात्रे हा सुद्धा अशा स्पर्धा खेळूनच घडलेला एक गुणवंत खेळाडू आहे. तो तुम्ही I एस पी एलच्या माध्यमातून पाहिलेला आहे. स्पर्धेमागचा उद्देश एवढंच आहे की ग्रामीण भागातील खेळाडूंना वाव मिळावा, खेळण्याची जास्तीत जास्त त्यांना संधी मिळावी.
फोर्टी प्लस प्रभाग अध्यक्ष अर्जुनभाई पाटील हे देखील मॅचला एन्जॉय करतात. त्यांना देखील आपण नेक्स्ट मॅच मध्ये इलेक्शन मध्ये पाहणार आहोत.
आणि या स्पर्धेमार्फत आम्ही सर्व जनतेला आवाहन करतो की खेळा, संघटित व्हा, एकत्र या.
खऱ्या अर्थानं फोर्टी प्लसला त्यांना एक सुजलम सफलम क्रिकेट दिलं. आज फोर्टी प्लस क्रिकेट कुठेतरी दहा वर्ष बसलं, त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं फोर्टी प्लसची संघटना निर्माण झाली.
याच्यामध्ये आपसामधला जो भाईचारा आहे तो पण आपला वाढू शकतो.
अर्जुनभाई पाटील पुढे आले प्रत्येक गावागावामध्ये.
एवढाच उद्देश आहे या स्पर्धेचा.
कॅमेरामॅन श्रीनाथ सोबत मी बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, नागाव चौदा गाव. दर्शक बांधवांनो, आपल्याला या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.